नमस्कार, मी डॉक्टर ओंकार पेंडसे आणि आपण पाहत आहात जनसामान्यांचा बुलंद आवाज, Raigad 2day Marathi, संपादक राजशेखर परब यांच्यासोबत. आज आपण पाहणार आहोत दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाची खोपोली नगर परिषदेमार्फत होणारी यशस्वी अंमलबजावणी. खोपोली नगर परिषदेच्या माध्यमातून ही योजना अत्यंत सक्रियपणे राबवली जात आहे. या अंतर्गत शहरातील गरजू नागरिक, विशेषतः महिलांना स्वसहाय्यता गटांच्या माध्यमातून संघटित केले जात आहे. तेजस्विनी शहर संघ यांसारख्या संस्थांच्या पुढाकाराने या बचत गटांना विविध उपक्रमांमध्ये सहभागी करून घेतले जात आहे. यामध्ये महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना हक्काची बाजारपेठ मिळवून देणे, त्यांना आवश्यक प्रशिक्षण प्रदान करणे आणि आर्थिक स्वावलंबनाच्या दिशेने प्रोत्साहित करणे अशा अनेकविध कार्यांचा समावेश आहे. खोपोली शहरात तेजस्विनी शहर स्तर संघामार्फत शहरातील सर्व बचत गटांच्या महिलांसाठी गृहोपयोगी वस्तूंच्या विक्रीकरिता बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचे महत्त्वपूर्ण कार्य केले जात आहे. काल दिनांक ऑक्टोबर 15 रोजी दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर खोपोलीतील शास्त्रीनगर परिसरात नगर प्रशासनामार्फत चालवल्या जाणाऱ्या उपजीविका केंद्रामध्ये एका विशेष प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. बचत गटांच्या महिलांनी तयार केलेल्या विविध खाद्यपदार्थांचे आणि गृहोपयोगी वस्तूंच्या या प्रदर्शनाचे उद्घाटन खोपोली नगर प्रशासनाचे प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. या प्रसंगी तेजस्विनी शहर स्तर संघाच्या संचालिका श्रीमती जयश्री अनिल मेंढे, उपजीविका केंद्र अधिकारी श्री पंकज खोत, खोपोली नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी श्री बगळे साहेब, सामाजिक कार्यकर्ते श्री अनिल मेंढे, Raigad 2day News चॅनलचे संपादक श्री राजशेखर परब तसेच असंख्य बचत गटांच्या महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. दिवाळी सणानिमित्त बचत गटांच्या महिलांना एक हक्काची बाजारपेठ उपलब्ध करून देण्याच्या उदात्त हेतूने या प्रदर्शन व विक्रीचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनात महिलांनी बनवलेला दिवाळीचा रुचकर फराळ, सणासुदीसाठी लागणारे साहित्य, आकर्षक कपडे आणि साड्यांचे विविध स्टॉल्स मांडण्यात आले आहेत. आतापर्यंत या प्रदर्शन आणि विक्रीतून बचत गटांच्या महिलांना उत्तम आर्थिक लाभ झाला असून खोपोली शहरातील नागरिकांनी देखील या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे.
आता ऑनलाईन मार्केटिंगचं इथं असलेलं ते किती लोकांनी ट्रेनिंग अटेंड केलंय? आता यांनी जसं सांगितलं की 15 बचत गट किंवा 15 महिला या मार्केटिंगसाठी तयार झाल्या. सगळ्यात अगोदर सगळ्यांचंही अभिनंदन आणि सगळ्यांसाठी एकदा टाळ्या होत्या. आता आपण इथं उपस्थित असून किती लोक येऊन विक्री करू, त्याच्यापेक्षा तुम्ही जर ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर गेले तर तुम्हाला घरच्या घरी कोणीतरी बनवून डायरेक्ट पार्सल करता येतं, पाठवता येतं किंवा डिलिव्हरी सिस्टीम करता येईल किंवा एखादी मार्केटिंग करणारी कंपनी पण ते बनवू शकत नाही अशा प्रकारचा फराळ, पण तुमच्या माध्यमातून त्यांच्या थ्रू विक्री झालं तर तुम्हाला याच्याने चांगल्या संधी उपलब्ध होऊ शकते. सगळ्यांना सल्ला आहे की ते जसं हे प्रियंका's कलेक्शन यांनी जसं नंबर वगैरे दिले, असा आपला बोर्ड असला की किंवा कार्ड असलं की ज्याला एखाद्याला वाटलं की वस्तू चांगली आहे, जसं हे शंकरपाळे टेस्ट केले चांगलं वाटलं तर आता मागवायचं म्हटलं तर काही सोय नाही, तर असे आपले कार्ड अतिशय कमी पैशात पण चांगले छापून मिळतात. कार्ड्स वगैरे तसे ठेवा, प्रॉडक्टमध्ये ठेवा, जेणेकरून तुमचं विक्री वाढेल असं. आणि या
खोपोली नगर परिषद, दीनदयाल अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी जीविका अभियान आणि तेजस्विनी शहर स्तर संघ यांच्या संयुक्त विद्यमानं आपण हा दिवाळी महोत्सव सुरू केलेला आहे. हा महोत्सव 14 ऑक्टोबर 2025 पासून झालेला आहे सुरू. यामध्ये स्पेशली जो बचत गट जे तयार करतात खाद्यपदार्थ, ते दिवाळीचे पदार्थ जे घरगुती पद्धतीने बनवले ते विक्री करणे आणि त्याच्यासोबतच जे दिवाळीला लागणारे कपडे असतील, साड्या असतील, कुर्ती, ड्रेस मटेरियल, उटणे किंवा दिवाळीसाठी सजावट करण्यासाठीच्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू विक्री करण्यासाठीचा आपण हा महोत्सव सुरू केलेला आहे. याच्यामधून शहरातील लोकांना घरगुती पद्धतीने बनवलेला फराळ मिळावा ही यामागची अपेक्षा आहे आणि यामध्ये जे काय पूजेचे साहित्य हे पण या ठिकाणी दिलं जाते. या सर्वांचं एक जे बचत गट घरगुती पद्धतीने तयार करा त्याच्या विक्रीला या आपल्या उपजीविका केंद्रामार्फत एक मार्केटिंग द्यायचं काम आपण या ठिकाणी करत आहोत.
तेजस्विनी शहर स्तर संघ यांच्या अंतर्गत जे काही आम्ही प्रोग्राम राबवतो, त्यासाठी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आम्हाला आणि त्याच महिलांना सक्षम करण्यासाठीचा हा आमचा प्रयत्न आहे. आणि पब्लिकचं पण म्हणाल तर पब्लिकसुद्धा चांगल्या प्रकारे प्रतिसाद देते आहे, का तर घरगुती ज्या काही पदार्थ बनवले जातात किंवा घरगुती वस्तू ज्या काही बनवल्या जातात, ह्यांना मार्केटिंगसाठी जे आम्ही हे उपलब्ध करून दिलेलं आहे, हे जे आमचं तेजस्विनीचं जे केंद्र आहे, तर इथे पब्लिक येऊन की त्यांना समाधान मिळतं की आम्हाला घरगुती पद्धतीचे जे पदार्थ मिळत आहेत, तर त्यासाठी इतरत्र न जाता ते इथे येऊन त्यांचा चांगला आस्वाद घेत आहेत आणि चांगला प्रतिसादही देत आहेत आम्हाला. आणि आम्हाला पहिल्याच दिवशी चांगला प्रतिसाद मिळाला की पहिल्याच दिवशी आमच्या महिलांचा जवळजवळ 9,500पर्यंतचा त्यांचा नफा झालेला आहे.
या विक्री प्रदर्शनासाठी खोपोलीकरांना काय आव्हान?
विक्री प्रदर्शनासाठी आव्हान देईल की सगळ्यांनी येऊन इथे अवश्य भेट द्या. का तर चांगल्या चांगल्या प्रकारच्या वस्तू इथे त्यांनी होममेडमध्ये घरगुती पद्धतीने बनवलेल्या आहेत आणि तुम्हाला त्याचा चांगलाच फायदा होईल की तुम्हाला चांगल्या प्रकारचं म्हणतात ना की क्वांटिटी, क्वालिटी ही तुम्हाला चांगली मिळेल.